महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्ताने दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी मौलाना आझाद महाविद्यालयाच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबत स्त्रीभ्रूण हत्या, मांजामुळे होणारे दुष्परिणाम आणि पक्ष्याच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. मोबाईलमुळे दुष्परिणाम, महिला आणि मुलीची होणारी छळवणूक याबाबत पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यात आली आहे.
पोलीस आयुक्त प्रवीण कुमार यांच्या संकल्पनेतून व आदेशानुसार भरोसा सेलच्या पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक कांचन मिरधे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी कलागुण सादर केले. जिल्हा परिषद शाळा टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील वर्ग चौथीची विद्यार्थिनी नेहा हरिभाऊ शेटे हिने स्त्रीभ्रूण हत्याबाबत खूपच सुंदर पथनाट्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. तिला उपनिरीक्षक कांचन मिरधे यांनी बक्षीस देऊन सत्कार केला. छत्रपती संभाजीनगर शहरातील एकोणावीस ते वीस वर्दळीच्या चौका चौकात विविध शाळा, महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पथनाट्य सादरीकरण करण्यात आले असल्याचे कांचन मिरधे यांनी सांगितले. यावेळी दामिनी पथकाच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लता जाधव, कल्पना खरात, सुधाकर पवार, अंबिका दारुनटे, अवैध्या दौंड, पूजा जाधव, कविता गवळी, पूजा ढवळे, आशा तडवी, शरद बच्छाव, बंडू गोरे आदींची उपस्थिती होती. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.
साहेबांची जी संकल्पना आहे की प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचली पाहिजे, की जसं नायलॉन मांजा हा वापरला गेला नाही पाहिजे, त्याच्यामागचे दुष्परिणाम काय आहेत ते सर्वांना कळायला पाहिजे. आणि फॅकल्टी आहे की भर भरपूर लोकांचा जीव गेला आहे त्या नायलॉन मांजामुळे. त्याचबरोबर मोबाईलचे दुष् जे दुष्परिणाम आहेत ते परंतु सगळ्या लोकांना कळतंय पण ते वळत नाही अशा स्थितीमध्ये झालेलं आहे. म्हणून आम्ही हे पण त्यामधनं दाखवतोय की लोकांना, कारण कुणी मॅसेज वगैरे काय वाचत नाही, परंतु व्हिडिओ हा पूर्ण आपल्या डोक्यामध्ये फिट होऊन जातो, त्याचे ते इमोशन वगैरे ते सगळे व्यवस्थित फिट होतात. जसं आता इथे पथनाट्याचं जे भ्रूण हत्याचं सादरीकरण झालं आहे त्याच्यामध्ये ती चिमुकलीने एवढं सुंदर असं सादरीकरण केलं की ज्याच्यामुळे सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं आहे. तर मग अशा ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओमुळे पूर्ण क्लिअर होतात. त्याचबरोबर मै आता जे सध्याला चाललेली चाललेली परिस्थिती आहे की महिलांची मुलींची जे छेडछाड वगैरे होते ते पण सर्वांपर्यंत सर्वांना कळतंय, परंतु तरीसुद्धा लोक ह्या सगळ्या गोष्टी करतात, तरीसुद्धा असे गुन्हे होत आहेत. तर ते सर्व सरांचा एकच हेतू होता की तो सगळ्यां पब्लिकपर्यंत पोलिसांकडनं गेला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचा उद्देश होता.